बरोबर.
ब्याण्णव पंच्याण्णव गावातले लोक माझ्याकडे काच कोणत्या निमित्ताने येत असतात,
बरोबर.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे तुम्ही ब्याण्णव पंच्याण्णव गावांना जाहिरात होणार आहे.
बरोबर बरोबर.
नाना म्हणता ब्याण्णव पंच्याण्णव गावांना जाहिरात होणार आहे, तुमच्याकडे कस्टमर वाढणार आहे.
आणि तुमच्या तालुक्यातले क- हो.
एवढी जोडी आम्हाला पंचावन्नला देऊन टाका, पण पंचावन्नला घ्यायला नाही. ही माझी जागेवर साठ हजारची खरेदी आहे नाना. मी काय म्हणतो, पण तुम्हाला पासष्ट हजारला देऊ. अशी जोडी आता किती हजारला दिली आपण?
दिले ते
त्रेसष्ट हजाराला दिली.
कितीला बोलता आता? कितीला देता बोला.
घ्यायचे त्रेसष्टला.
हा, एक मिनिट. आता तुम्ही एक गेल्या दहा मिनिटापूर्वी कानात सांगून गेले पंचावन्न हजार, पंचावन्न हजारला ताप मारा आणि बैल द्या, विषय संपा.
हा?
तुमचा शब्द आहे, तुमचा शब्द तुम्ही पाळा. तुमचा हे बा, बा युट्यूब लाईव्ह आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या तुम्ही तुमचा हा शब्द आम्ही आमचा म्हणत नाहीये.
बरं हे घ्या. असू द्या, असू द्या. युट्यूबला यांना सांगितलं होते मी,
एक मिनिट शेठ, तुम्ही एक मिनिट बैलाचा फोटो जाऊ द्या.
तुम्ही बैलाचा फोटो
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही तुम्ही कानात सांगून गेले होते, साक्षी मी आहे.
बरं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं तुम्ही एक दोन मिनिटं ऐकून घ्या.
हा, तुमचा शब्द तुम्ही पळत नाही अनवर शेठ, तुमच्या नावावर आलेले लोक आहे, असं शब्द करू नका, शब्द पलटवू नका.
बरं बरं ठीक आहे. बर
व्यवहार चालू आहे का? व्यवहार चालू आहे का?
सदतीस हजाराला मागताय हे दोघं वासरे बी. पुढे जाऊ द्या, पुढे जाऊन मागे येऊ द्या. वेटिंग मध्ये गिरेक उभा आहे दुसरा. बस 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 बस.
दोघींचा चालू आहे का व्यवहार?
दोघींचा
असं आहे का? कितीला मागताय शेठ?
ते सदोतीस हजाराला मागताय.
सदोतीस हजारला जोडी.
मागू द्या, मागू द्या. सदोतीस ला मागताय.
मागू द्या, मागू द्या.
बरं काय बोलता बरं?
अरे
दिले नाही शेठ अजून, दिले नाही तुम्ही अजून.
हा नाही दिले नाही,
हा बरोबर आहे.
बदलाय
कमी मागणारच घेता.
हा
एक बदलाय.
तो कमी मागतो तोच घेतो.
नाही नाही, खुल्ला व्यवहार आहे.
आपल्या डावणीर गिरायकाला वापस नाही.
हा, युट्यूबला फेमस आहे तुम्ही.
हा
बोला काका, बोला.
पुढे या नाही कोणी तुम्ही या. हा बोला.
सांगा सांगा.
नाव काय तुमचं?
काटकर.
आम्हाला बी काटताय का आता?
नाही नाही, काय
हे तळेगावचे तळेगावचे त्यांचा एक बैल देऊन ते छत्तीस सदोतीस हजार म्हणतायत.
तुम्हाला नाही काटणार, तुम्हाला नाही काटणार का टेन्शन नाही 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 नाही, बैल तर द्यायचा बी नाही, जोडीच घ्यायची.
नाही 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 द्यायचं असं आहे का?
नाही द्यायचा, नाही द्यायचा. हा, हो,
फक्त मग असंच मागताय का छत्तीस ला सदोतीस ला बैल देऊन नाही?
नाही
चला काय अडचण नाही. मागा जो कमी मागतो तोच घेतो. बोलला चला शेठ बोला.
काय भारी मागितला हो, लय भारी मागितला.
बोला बोला बोला. मागू द्या मागू द्या, कमी मागणारच घेता.
मी काय म्हणले, मला बैलाचा फोटो येऊन आला, त्याच्यामुळे थांबलो मी इतका वेळेस.
नाही नाही नाही, तो दादा झालं अनवर शेठ, झालं, कॅन्सल झालं ते.
नाही नाही, आम्हाला दुसरं बघायचं होतं ना. आला पण मग ते म्हणे येऊ म्हणे.
पण आला तो वाघाने खाल्ला फोटो फोटो आता आहे का?
खाल्ला असं आहे.
अरे बाबा बघा हो.
सध्या तर पाच आहे.
घेऊन यायचे का आपल्याकडे एखादा?
बरं मी काय म्हणतो, जाऊ द्या बाकीचं, बोला पटापट बोलून.
बोला
नाना बोला तर.
हे पंचावन्नला मागून दिले नाही तुम्हाला जे आहे ना, पंचावन्न हजारला मागून तीन गिरायके पंचावन्न हजारला मागून दिलेले नाहीये.
दादा
हे क्वालिटी आहे, क्वालिटी. हा पंचावन्न हजारला मागून दिलेले नाहीये.
पंचावन्न हजारला मागून दिले.
तिथं रेल्वे तिकीट आहे, जाऊ द्या पुढं, पुढे जाऊन मागे द्या. साईडला घे, साईडला घे, जाऊ द्या, जाऊ द्या पुढे. दोनच मिनिटं, दोन मिनिटं. त्याची नोटचे, त्याची नोटचे चालून दुसऱ्याची नोट लेवा नाही. इथं रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट. राहू दे, राहू दे.
बस बस बस. बरं बोला बोला, काही हरकत नाही. बाजूला होऊन जाता ना भाऊ, आता बाजूला बाजूला वासरं पा.
ना ना सांगा तुम्ही
दादा सांगा. अरे दादा दीड लाख सांगा, दुसराचले तशी किंमत सांगे नाही.
छोटू शेठ, तुम्ही सांगा.
आटे जे होईजे ते होईजे आज.
पन्नास हजार.
असं मागायला काही हरकत नाही, कमी मागणारच घेतो.
अहो हे पाहुण्यांना पुढे घ्या, कातकर पाहुणे.
दादा त्यांनी पन्नास ला मागितले, दुसऱ्या गिऱ्हाईकाने पंचावन्न ला मागितले.
पन्नासला माहिती.
मागू द्या, कमी मागणारच घेतो, काही हरकत नाही. मी त्यांना सत्तर सांगितले, सत्तर कोणी देत
बरं मी काय म्हणतो, काही बोलायचं नाही काही नाही, तुम्हाला द्यायचे ना मनापासून की आपल्या नावावर आलेले माणसं आहे.
मग द्यायचे म्हणून. बर बर
हा मंगरूळला मी नेहमी जातो, तर त्यांना मी बोललो का पन्नासला आणि बावन्नला आणि पंचावन्नला भेटणार नाही.
हा हा बर.
जावं आहे का?
तुम्ही नंतर जाते पण आम्ही असं या या पुढे या या पुढे या या पुढे या.
हो ना मग, हो ना, इंगणारे ना, मा- माहिती आहे ना, माहिती आहे ना, माहिती आहे ना. बर दादा काही बोलायचं इथं काही दलाला मान्य पंचावन्नला मागणी झालेली आहे.
ते बैल देऊन जा, बैल देऊन त्यांचं चालू होतं, त्याच्या मोबाईल
नाही नाही, कॅन्सल तो
नाही नाही नाही
नाही,
नाही
विषय
नाही
बैल
कॅन्सल केला,
नाही
तसं
कॅन्सल केला.
कॅन्सल केला, कॅन्सल केला तो.
नाही आहे, माझा बी गैरसमज झाला. मला बी वाटलं बैल देऊन छत्तीस सदोतीस केले का बा, पण त्यांनी
हा हा
सर का मंडळी?
फार सांगितलं ते म्हणे माझ्या बाजू
तो व्यवहार कॅन्सल.
बघा.
पंचावन्न हजार रुपयाला गोरी देऊन टाकायची.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, हरकत नाही.
नाही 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 मी काय म्हणतो पंचावन्न हजार रुपयाला वासर ठोकून
करू नका. नाही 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 शेठ,
बरं ठीक आहे दादा, काही हरकत नाही हो. पेढा म्हणून तुमची नोट काही खात नाही.
नाही
नाही नाही खाऊन
तुमचं नाव काय आहे?
नाही, काही विषय नाही.
कैलास ना.
नाना दोन मिनिटं ऐकून घ्या.
कैलास नाना.
आमचं असं आहे, ज्यांना आमंत्रण देतो ना आम्ही त्यांना चुऱ्यानंच खाऊ घालतो.
हा, तुमचं आमंत्रण पाहूनच आलो मग.
नाही नाही ते सांगतो मी, ज्यांना आमंत्रण देतो त्यांना उपाशी पाठवत नाही.
पर मी काय म्हणतो,
आम्हाला आम्ही स्वतः उपाशी राहतो, पण समोरच्या
ती खात्री नाही म्हणून आलो ना मी.
हा बस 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 हेच पाहिजे.
व्यक्तीला उपाशी ठेवत
ठेवत नाही,
आणि
नाही हा शब्द आहे. आणि ठेप्यावर मागितल्यावर गिरायकाला वापस नाही.
परत जाऊ देत नाही.
चव्हाण च- चव्हाण ताते का आमचे चांदवडला तलाठी.
हो, आमचे नातेवाईक आहे.
हा हा मग आ- आमचं गाव रांजणगावचे.
हो, आम नातेवाईक आहे ते. इथले तळ राजनगावचे आहे ते.
हा आम्ही रांजणगावचेच आहे. आणि वसंत तात्या तिथं आलेले आमचे बंधू तिथं तलाठी इथे आता रिटायर.
ताते आमचे नाते. हो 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 ताते आमचे.
हा वसंत भीमराव चव्हाण.
हो, ताते आमचे नातेवाईक आहे चव्हाण ताते.
हा मग तुम्ही पण च- देशमुख आहेत ना?
हो.
हा तर मग हे दादा नावावर आलेले हे पंचावन्न हजार रुपयाला ठोकून द्या, काही बोलू नका आणि काही नका.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
नाही दादा,
पंचावन्न
आले ना तुम्ही म्हणले ना का आमच्या इथं कोणी आला तर उपाशी
पंचावन्न नाही. नाही दादा, पंचावन्न नाही. थांबा दादा. हो दादा, एकावन्न हजार रुपये.
अनवर शेठ एकावन्न हजार मारा आणि ताप मारा तुम्ही आता.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
मारा ताप मारा.
दोन मिनिटं, ते दोन मिनिटं ते नंतर.
ए, अरे सोड रे भाऊ.
चले, ठीक आहे, सरक.
हा नापा नाही पण कंबर तोडेंगे तुम्ही मध्ये.
हा मैं डायरेक्ट काटेंगे मारूंगा. चले.
या तुम्ही.
पाव पे पाव रख दिया दो बार बोरे ने, मालूम है क्या?
विनोदबाजी काही करायची नाही, शांतताने व्यवहार झाला पाहिजे, मस्करीने झाला पाहिजे नाही. आणि ते आपल्या नावावर आलेले आहे, नाना चांदवडून आलेले, त्यांना काही वापस पाठवायचं नाही. पंचावन्न हजारला गोरे मागताय, मी एकाहत्तर सांगितले, एकाहत्तर आपल्याला कोणी देत नाही, पण पासष्ट हजारला आपल्याला वासर द्यायचे, त्यांची नोट देऊ, ते फिरून काय येणार, काही हरकत नाही.
या ना ना
नाना हा एक शेर सांगतो मी तुम्हाला, झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए और आसमान को धरती बताने वाला चाहिए, और नाना जैसे आए तो व्यवहार करना करने वाला चाहिए. हाथ में हाथ मिलाओ. और नाना जैसे कस्टमर आए तो हंसते हंसते व्यवहार करने वाला चाहिए. बरोबर? शेर घेतला का?
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर.
मॅचिंग बी झाला,
त्यांच्याकडे शेर भरपूर आहे, मॅचिंग झाला बरे.
मॅचिंग बी झाला.
त्यांच्याकडे त्यांच्याकडे शेर नाही, वाघ आहे.
हा शेर हिंदी में क्या बोलते हैं आपको?
बोला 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 ना.
शेर ही बोलते हैं. चलो बोलो.
गोरे चांगले धरा.
आता बोलणं झालं ना,
नाना बोलणं झालं, पण ही लक्ष्मी आहे. हे गोरे लई रुपयाचे खरेदी.
ऐका ना, मी बोल ऐका ना ऐका ना, मी तुम्हाला हे गोरे नेल्यानंतर ना आमच्या चांदवड तालुक्यात एकशे पाच गाव आहे, तर एकशे पाच गावापैकी ब्याण्णव गावात माझे मित्र आहे.
तुम्ही चांदवडून माझ्या नावावर बर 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 बर
ब्याण्णव गावात का तुम्हाला पुढचं अतिशयोक्तीचं बोलणं होईल, मी भजन कीर्तनातला माणूस, मी
बरोबर
बर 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 बर
कीर्तन ऐकतोय. ब्याण्णव पंच्याण्णव गावातले लोक माझ्याकडे काच कोणत्या निमित्ताने येत असतात,
बर बर.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे ब्याण्णव पंच्याण्णव गावांना जाहिरात होणार आहे.
बरोबर बरोबर.
नाना म्हणता ब्याण्णव पंच्याण्णव गावांना जाहिरात होणार आहे, तुमच्याकडे कस्टमर वाढणार आहे.
आणि तुमच्या तालुक्यातले हो हो
एवढी जोडी आम्हाला पंचावन्नला देऊन टाका, पण पंचावन्नला घ्यायला नाही. ही माझी जागेवर साठ हजारची खरेदी आहे नाना.
हम्म.
मी काय म्हणतो, पण तुम्हाला पासष्ट हजारला देऊ. अशी जोडी आता किती हजारला दिली आपण?
दिले ते त्रेसष्ट हजार.
त्रेसष्ट हजाराला दिली. कितीला दिली?
त्रेसष्ट
त्रेसष्ट हजार.
त्रेसष्ट हजारला आत्ता दिली. मी तुम्हाला जे तेच सांगतो.
ऐकू राहिले
तर मी पासष्ट सांगितले, मला पासष्ट कोणी देत नाही.
ऐक
खानावर कर मानू का आता दिली त्या जोडीच्या भावात?
कशी
त्रेसष्ट त्रेसष्ट ला जे दिले ते तसे.
ते दिली त्याच्या भावात. अनवर शेठ आता एवढं लांबून तुमच्या नावावर आले,
तुम्ही काय बोलू राहिले अनवर शेठ? ऐका ना ऐका ना, तुम्ही मला मागा कानात एक शब्द बोलले
या पुढे
बैलचा शब्द होता तो.
नाही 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 नाही
ते जाऊ द्या, तुम्ही म्हणे बैल आहे म्हणे,
नाही नाही नाही,
कानात काय बोलले होते?
मला कानात सांगू एवढ्या तो तो बैलाचा विषय नंतर सांगेन मला.
ते जाऊ द्या बाकीचा विषय. हा
बैलाचा विषय किती जोड पाहतो त्या बैलावर,
बरं ठीक आहे.
हा नाही
तिकडे पाहताय का तुम्ही?
तेवढाचा विषय आमचा.
दोन मिनिटं ऐकून घ्या. तुमचं शिजवलेलं आहे, तुम्हीच घ्या. मी तुम्हाला काही सांगत नाही. लाख रुपये लाख रुपये नाही सांगितले, फक्त माल पा, बैल जाग्यावर उभे राहू द्या.
हा
बैलांची क्वालिटी पा, क्वालिटी पा. बैल हलके नाहीये.
नाना पंधरा वर्ष बाजारात यायचं काम नाही तुमचं आता.
इथून हल्ले ना हे बैल जाणार आहे आता. यांचं आता म्हणजे लेट फुटलेलं आहे, बरोबर?
तुमचं आता उघड झालं गणित.
मग आता तुम्ही सोडू नका. मी खणावर खण किती दिले आता?
यावर उघडा झाला नाना.
वासराचे किती रुपये दिले शेठ?
त्रेसष्ट
त्रेसष्ट ला.
मारू का नाना थाप?
कशी
त्रेसष्ट हजाराला.
त्रेसष्ट हजार.
नाही.
का छोटू शेठ, तुमच्या शब्दाला बी किंमत नाही दिली मग आता.
तुमचे तुम्ही तुम्ही काय बोलले ना आता काय
हा,
त्यांना माहिती आहे खरेदी.
बोल नाही,
एक मिनिट एक मिनिट, तुमच्या शब्दाला बी किंमत नाही दिली आणि तुम्ही आता कानात काय सांगून गेले आणि आता काय बोलताय शेठ?
मला सांगून गेले मी नाही.
तुम्ही ऐकलं का?
मी ऐकलं.
कानात घेत सांगितलं तेव्हा घेतलं का तुम्ही?
नाही घेतले तुम्ही, दिले का?
बस मग हाच विषय आहे माझ्याकडं,
नाही दिले कानात.
ऐका ना ऐका ना, मी म्हणलं
नाही नाही, एक मिनिट ऐका, एक मिनिट
माझ्याकडे हाच विषय आहे. तुम्हाला
ऐका ऐका पाहुणे,
ऐका.
स्पष्ट बोलतो मी.
पण मी म्हणलं पाहुणे येऊ राहिले
नाही
नाही नाही
म्हणून थांबलो.
तुम्हाला बोललो मी, माझ्याकडे असं आहे.
नाही नाही नाही
बरं ते जाऊ द्या हो.
बरं ठीक आहे.
कानात पिचकारी मार, कानात तोंड काय आता आता यावर बोला.
काय करायचं बोला आता. त्यांचं इकडे इकडे बी चालू आहे.
अरे
काय अडचण होते ना आता त्यांच्या
ना
कितीला दिली? त्रेसष्ट हजारला आत्ता दिली.
त्रेसष्ट हजार.
मी तुम्हाला जे तेच सांगतो.
ऐकू राहिलो.
तर मी पासष्ट सांगितले, मला पासष्ट कोणी देत नाही.
ऐक
खानावर खर मानू का? आता दिली त्या जोडीच्या भावात,
कशी
त्रेसष्ट त्रेसष्ट ला जे दिले ते तसे.
ते दिली त्याच्या भावात.
अनवर शेठ आता एवढं लांबून तुमच्या नावावर आले, या तुमच्या नावावर आले
तुम्ही काय बोलू राहिले अनवर शेठ? ऐका ना ऐका ना, तुम्ही मला मागा कानात एक शब्द बोलले
बैलचा शब्द होता तो.
पाहुणे एवढं लांबून.
नाही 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 नाही
ते जाऊ द्या, तुम्ही म्हणे बैल आहे म्हणे,
तुमच्या नावावर पाहुणे आले एवढं लांबून.
नाही नाही नाही,
कानात काय बोलले होते?
मला कानात सांगू एवढ्या
ते जाऊ द्या
तुम्ही कानात काय सांगितलं?
तो तो बैलाचा विषय नंतर सांगेल मला.
बाकीचा विषय. हा
बैलाचा विषय किती जोड पाहतो त्या बैलावर
बरं ठीक आहे. तिकडे पाहताय का तुम्ही?
नाही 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 का व्यवहार करतोय ना?
तेवढाचा विषय आमचा.
दोन मिनिटं ऐकून घ्या. तुमचं शिजवलेलं आहे, तुम्हीच घ्या.
हा
मी तुम्हाला काही सांगत नाही. लाख रुपये लाख रुपये नाही सांगितले, फक्त माल पा.
हा
बैल जाग्यावर उभे राहू द्या. बैलांची क्वालिटी पा, क्वालिटी पा. बैल हलके नाहीये.
नाना पंधरा वर्ष बाजारात यायचं काम नाही तुमचं आता.
इथून हल्ले ना हे बैल जाणार आहे आता. यांचं आता म्हणजे लेट फुटलेलं आहे, बरोबर?
उघडं झालं, उघडं झालं गणित.
मग आता तुम्ही सोडू नका. मी खणावर खण किती दिले आता?
यावर उघडा झाला नाना.
वासराचे किती रुपये दिले शेठ?
त्रेसष्ट ला.
मारू का नाना थाप?
कशी
त्रेसष्ट हजाराला.
त्रेसष्ट हजार.
नाही.
का छोटू शेठ, तुमच्या शब्दाला बी किंमत नाही दिली मग आता.
तुमचे तुम्ही तुम्ही काय बोलले ना आता काय
हा,
त्यांना माहिती आहे खरेदी.
बोल नाही,
एक मिनिट एक मिनिट, तुमच्या शब्दाला बी किंमत नाही दिली आणि तुम्ही आता कानात काय सांगून गेले आणि आता काय बोलताय शेठ?
मला सांगून गेले मी नाही.
तुम्ही ऐकलं का?
मी ऐकलं.
कानात घेत सांगितलं तेव्हा घेतलं का तुम्ही?
नाही घेतले तुम्ही, दिले का?
बस मग हाच विषय आहे माझ्याकडं,
नाही दिले कानात.
ऐका ना ऐका ना, मी म्हणलं
नाही नाही, एक मिनिट ऐका, एक मिनिट
माझ्याकडे हाच विषय आहे. तुम्हाला
ऐका ऐका पाहुणे,
ऐका.
स्पष्ट बोलतो मी.
पण मी म्हणलं पाहुणे येऊ राहिले
नाही
नाही नाही
म्हणून थांबलो.
तुम्हाला बोललो मी, माझ्याकडे असं आहे.
नाही नाही नाही.
बरं ते जाऊ द्या हो.
बरं ठीक आहे.
कानात पिचकारी मार, कानात तोंड काय आता आता यावर बोला.
काय करायचं बोला आता. अरे
अरे
काय अडचण होते ना आता त्यांच्या
ना
नाही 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 ती नोट खिशात टाकून घेतो पहिले, तुमचीच नोट करू मी.
असं नाही शेठ. हा हा नाही असं नाही, नावावर आले ते.
हा ते साठला मागताय.
आणि एक काटकर साहेब आले आपले.
बरं ठीक आहे.
बाकी जाऊ दे, पंचावन्न हजार गोरे द्यायचे तुम्हाला आता. सोडा बस आता, बाकी सोडा, बाकी
तुम्ही सांगच्या शब्दावर
बरं बाकीचं सोडा आणि दुसरं बांधा.
सोडा तुम्ही आता. तुम्ही मारा थाप आता. तुमच्या नावावर एवढं लांबून पाहून येईल.
मारा मारा
मारा थाप, मारा थाप तुम्ही आता.
काटकर साहेब लई टाइम लागेल.
अनवर शेठ, आता हे बा, तुम्ही शब्द दिला होता, तुम्हाला आता एक रुपया कमी केला नाही तुमच्या.
मारा आता काही बोलूच नका, बोलू नका तुम्ही आता.
शब्द तुम्ही धरणार नाही.
जाऊ द्या पाहुणे.
शब्द
हा, धरला नाही धरला नाही, कुठं व्यवहारात बोलणी झाली ना.
बोललो बोललोच नाही तेवढ्याला, बोललोच नाही.
कितने के मांग रहे?
हा
थांब थांब, नोट मारू नाही, ओरिजिनल नोट लिहू नको, दोन मिनिटं थांबेल.
बोला
नोट लिहू नको, दोन मिनिटं थांबेल.
ओरिजिनल
मामा दहा मिनिटं जाऊन थांबेलेत ना.
मारा.
दोन मिनिटं ऐकून घ्या,
अ दादा लिहा.
अनवर शेठ
तुम्ही सोडू नका. मी तुम्हाला तसं नाही बोललो आता.
अरे कब के मांग रहे?
मी पन्नासला देत होतो तेव्हा तुम्ही घेतले नाही, ते जाऊ द्या, बाकीचा विषय सोडा. पन्नासला मी दिले असते तेव्हा
नाही ओ ते सोडा. आता कितीला बोलता? आता कितीला देता बोला.
घ्यायचे त्रेसष्टला.
हा एक मिनिट. आता तुम्ही एक गेल्या दहा मिनिटापूर्वी कानात सांगून गेले पंचावन्न हजार, पंचावन्न हजारला ताप मारा आणि बैल द्या, विषय संपा. तुमचा शब्द आहे, तुमचा शब्द तुम्ही पाळा.
त्याला त्या सांगितलं आता मारा मला ताप.
तुमचा हे बा, हे बा, युट्यूब लाईव्ह आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या तुम्ही तुमचा हा शब्द आम्ही आमचा म्हणत नाहीये.
बरं असू द्या, असू द्या. युट्यूबला यांना सांगितलं त्याने,
एक मिनिट शेठ, तुम्ही एक मिनिट बैलाचा फोटो जाऊ द्या.
तुम्ही बैलाचा फोटो
तुम्ही तुम्ही कानात सांगून गेले होते मी हा तुमचा शब्द तुम्ही पळत नाही.
ताप मार. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
एक दोन मिनिट ऐकून घ्या.
अनवर शेठ तुमच्या नावावर आलेले लोक आहे, असं शब्द करू नका, शब्द पलटवू नका.
बरं बरं ठीक आहे.
चला किंमत
दोन मिनिटं माझं ऐकून घ्या.
ऐकून घ्या.
अरे तुम्हाला बोलता येतं, आम्हाला बोलता येत नाही का?
नाही नाही बोलता येतं ना तुम्हाला.
माझं ऐकून घ्या दोन मिनिटं,
बोला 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 तुम्ही.
ऐका ना शेठ.
दोन मिनिटं जास्त काहीच बोलू नका.
हा बोला. हा
तुम्ही त्यावेळेस पन्नासला घेतले असते, पन्नासला दिले असते मी. हा शब्द आहे माझा,
अहो तुमच्या तुमच्या तोंडात
एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून
माझा शब्द नाही.
शब्द नाही, ऐका ना.
घ्या शेठ, एक मिनिट तुम्ही.
तुम्ही तुम्ही जेवढे सांगितले तेवढे देतोय ना आम्ही.
जा दे, जा दे.
बरं ठीक आहे, ठीक आहे.
हा?
नको नको.
अहो बैल जर पाहिले ना कसं बोलू.
नाना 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 चला.
नाही, नाही, या या या.
जाऊ दे, काय करा नाही.
अरे अरे क्या तुला समज समजायला पाहिजे, नोट करायला पाहिजे.
अरे समजायला पाहिजे, करा ना मग
या
मग अरे अरे काय हा करायला
तू पंचावन्न बोलून ठेवलं ना.
पंचावन्न त्यांनी बोलला ते सांगून ठेवले ना पंचावन्न.
पाहिजे ना तुम्ही. आता नाही बोलला, ते बैलाचा विषय होता तो, तुम्ही बी
नाही हो,
मी बोललो बैलाचा विषय, तू नाही बोलला.
ऐका ना. हा.